मित्रांनो, निवडणुका जशा जवळ येत आहेत ना, तशा सत्ताधारी पक्षांच्या काही लोकांकडून खूप वादग्रस्त विधानं पुढे येत आहेत. आता कालचंच एक विधान, मागाठण्याचे आमदार आहेत प्रकाशदादा सुर्वे यांनी खूप वादग्रस्त मोठं विधान केलं. ते म्हणे की माय मराठी माझी आई आहे, मात्र उत्तर भारत माझी मावशी आहे. म्हणजे कदाचित उत्तर भारतीयांची भाषा हिंदी ज्याला आपण म्हणतो ती त्यांची मावशी आहे असं म्हणाले. बरं, याच्यात इथपर्यंत थांबले नाही, तर ते पुढे म्हणाले की माय मेली तरी चालेल, म्हणजे आई मेली तरी चालेल, पण माझी मावशी जगली पाहिजे. आता हे पुतना मावशीचं प्रेम का एवढं ओतू चाललेलं आहे मला माहित नाही, आणि सुज्ञ मतदारांना हे कळत असेल की हे प्रेम फक्त आणि फक्त उत्तर भारतीयांच्या मतांसाठीच ओतू चाललेलं आहे. मला दादा खूप सिनियर आहेत, खूप तज्ज्ञ मोठे नेते आहेत, मात्र शिंदे गटाच्या या आमदारांना एवढंच सांगावं असं वाटतं की मावशी आणि आई हे एकाच बापाची मुलं असतात, बरं का. मराठी भाषेचा जर तुम्ही अभ्यास केला असेल तर मराठी भाषेचा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण बोलीभाषा म्हणतो किंवा ज्याला पोटभाषा म्हणतो, अशा जवळपास 60 ते 70 आपल्या मराठी भाषा आहेत. जर तुम्ही मराठी भाषेच्या पोटभाषांना मावशी म्हटलं ना तर ते ग्राह्य धरलं जाईल. मात्र ज्या भाषेचा हजारो मैलांपर्यंत आपला काही संबंध नाही अशा भाषेला तुम्ही मावशी म्हणताय, हे खरंच निषेधार्ह आहे आणि याचा आम्ही निषेध करतो आहोत. साहेबांना एवढंच म्हणणं आहे, जर एवढंच मावशीवरचं प्रेम जर तुमचं ओतू चाललेलं आहे तर आमच्या पक्षातर्फे आमचं एवढंच म्हणणं आहे की पुढची निवडणूक मात्र तुम्ही उत्तर प्रदेशात लढवा, मुंबई किंवा महाराष्ट्रात लढवायचा तुम्हाला काही अधिकार नाही.